नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील या 5 जिल्ह्यातील 84,346 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 5 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि मित्रांनो सोलापूर जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपण जिल्हा बघू शकतात, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि मित्रांनो सोलापूर. तर बघा मित्रांनो, विभाग, जिल्हा, कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र हेक्टर आणि मित्रांनो निधी. मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिला जिल्हा बघू शकतात. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या एक शेतकऱ्यांसाठी 9,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अजून परत नागपूर जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 7,450 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 92 लाख 83 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, वर्धा जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 821 शेतकऱ्यांसाठी 41,45,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत वर्धा जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 2827 शेतकऱ्यांसाठी 1,79,22,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा बघा, चंद्रपूर जिल्ह्यात जून जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 13,742 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 33 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण चौथा जिल्हा बघू शकतात. हिंगोली जिल्ह्यात जुलै 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 395 शेतकऱ्यांसाठी 18,28,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचवा जिल्हा बघू शकतात. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात ऑगस्ट 2025 या कालावधीत नुकसान झालेल्या 59,110 शेतकऱ्यांसाठी 59,79,17,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण राज्यातील 84,346 शेतकऱ्यांसाठी 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यातील 84,346 शेतकऱ्यांसाठी 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या पाच जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाई लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.